अठ्ठावीसशे रुपये बी एम आहे. पंधरा अठरा दोन हजार बावीसशे गुणी
पंचवीसशे
तेवीस चोवीसशे पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीस साडे सव्वीस रुपये सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये कुठे होतं तेवढे पूर्ण?
सत्तावीस सत्तावीस आडा अठ्ठावीस वरती वर ए मागे तू वर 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 पूर्ण वर वर वरती वर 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 किती झाले?
अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पंचवीस रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर एकोणतीसशे तीन हजार रुपये तीन तीन हजार रुपये तीन पेरेस करा.
पन्नास झाले. तीन हजार पंचवीसशे पंचवीसशे पंचवीसशे
आहे पंचवीसशे रुपये तीन आरपी पंचवीसशे रुपये किती करा? आहे पंचवीस साडे पंचवीस सव्वीस रुपये अठ्ठावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे रुपये.
सत्तावीस एकोणतीस
टकलं कसं थोडं
नको नको सारखं बदलच नाही.
अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये हजार रुपये तीन हजार पन्नास रुपये तीन आहे.
साडे अठ्ठावीस एकोणतीस करा. तीन हजार पन्नास
पुढे आहे का? दोन हजार बावीस तेवीस चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे साडे पंचवीस सव्वीस रुपये सत्तावीसशे रुपये तीन भेटी आहे.
सव्वीसशे सत्तावीस
सत्तावीस अठ्ठावीस तीन हजार एकतीस रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे पंचवीस रुपये पन्नास रुपये बत्तीसशे पन्नास रुपये.
बत्तीसशे साडे पन्नास पंच्याहत्तर
इथं मला कोणतरी एखादी
कोणी माल राखी ना.
आहे तीन हजार एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे पन्नास रुपये डबल के आहे तीन हजार बत्तीसशे बत्तीसशे रुपये सव्वा बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे पन्नास रुपये तीन अरेच कर चला करतो.
बत्तीसशे साडे बत्तीस तेहतीस तेहतीसशे तेहतीस पन्नास चांगली
आहे पंचवीसशे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये तीन बी एम आहे पाचशे एक हजार रुपये खुर्शी भाऊ आहे एक हजार बारा चौदा पंधराशे सोळा सतराशे रुपये तीन डबल एच
सत्तावीस पंधरा परत एक कोणी पंधरा सतरा दोन कोण घ्या दोन कोणा घरे अठ्ठावीस
आहे पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीस रुपये तीन हजार रुपये तीन एम आर क्या आहे तीन हजार रुपये एकतीसशे रुपये एकतीस साडे एकतीस बत्तीस रुपये पाच रुपये तेहतीसशे रुपये सव्वा तेहतीस साडे तेहतीस चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीस रुपये तीन चौतीसशे रुपये
मान तीन हजार बत्तीसशे पन्नास साडेतेहतीस अरे वक्कल नंबर
चला
तीन करा.
चारशे चारशे पंधरा आहे बरं का.
हो चला.
या पंचवीसशे
बरोबर एक मिनिट तिकडे
किती भेटेल?
काय नाही का
बारीक निघले.
एक हजार आहे दोन हजार एकवीसशे बावीसशे पंचवीसशे रुपये सत्तावीसशे रुपये तीन विटी आहे पंच सत्तावीसशे पीएम करो आहे पंचवीस सव्वीसशे रुपये कुणी
सत्तावीस पंधरातली पंधरातली
आहे पंधरा अठरा एकोणीसशे दोन हजार एकवीसशे रुपये साडे एकवीस पावणे बावीस बावीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये तीन बेरीज करा आहे पंचवीसशे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये तीन पीएम तीन रुपये तीन तीन रुपये तीन आर एस करा आहे पंधरा सोळा सतराशे
तीन हजार.
अठरा
सतरा कुडेर कुडेर कुडेर
हिला खाली घ्या, ही कुडीवर गेला.
ही फड ही फड ही फड ही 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 तिला फोड ही फड.
इकडून इकडून तुला
ये आडी. अच्छा.
बा मान फरक कोणी
हा एक हजार बारा तेरा चौदा पंधराशे पंधराशे रुपये पन्नास रुपये सोळाशे रुपये पन्नास रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये तीन
डबल
इकडून तुला इकडून
डबल एच त्याच्यातलंच बाहेर दिसते काढले.
आले
हा एक हजार बारा पंधरा सोळा सतराशे अठरा एकोणीसशे दोन हजार रुपये पन्नास रुपये एकवीसशे रुपये तीन डबल एच आहे बावीस चोवीस पंचवीसशे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये तीन बी एफ सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये तीन हजार पन्नास रुपये तीन हजार पन्नास रुपये तीन एम
अठरा एकवीसशे बावीसशे सव्वीसशे सत्तावीस तीन हजार तीन हजार पन्नास
एक हजार आरबी.
मार्क आहे पंधरा सोळाशे सतराशे अठराशे रुपये तीन केपी चारशे पंचवीस नंबर
सतराशे
माल आहे माल, माल आहे माल.
पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये पन्नास रुपये एकतीस रुपये सव्वा एकतीस साडे एकतीसशे बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे पाच रुपये बत्तीसशे पंचवीस रुपये बत्तीसशे पन्नास रुपये बत्तीस पन्नास बत्तीसशे पन्नास रुपये तीन
तीन हजार तीन हजार एकतीस बत्तीस पाच दहा पन्नास
तुर्की आहे तुर्की.
एम मार्क आहे पंचवीसशे रुपये सव्वीसशे साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये इकडे तीन हजार रुपये तीन
पाचशे सत्तावीस ला दहा.
तीन हजार रुपये एम मार्क आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये एकतीसशे रुपये सव्वा एकतीस रुपये साडे एकतीस पावणे बत्तीस बत्तीसशे रुपये बत्तीसशे पन्नास रुपये तीन बत्तीसशे पन्नास डबल के एक हजार बाराशे रुपये बाराशे रुपये ती कोण चालली बाराशे रुपये दोनशे भाव आहे पंचवीस अठ्ठावीस तीन हजार एकतीसशे साडे एकतीस बत्तीस साडे बत्तीस रुपये तेहतीसशे रुपये तीन डबल टी बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये तीन डी अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये सव्वा एकतीस रुपये साडे एकतीसशे बत्तीसशे रुपये तीन एम.
तीन हजार साडे बत्तीस पन्नास पाचशे पंधराशे बाराशे बत्तीस तेहतीस तीन हजार तीन हजार साडे एकतीस साडे बत्तीस.